या बा आता किचन वाटा पुसतोय मी. आता पूर्ण झालेलं काम आहे आवरून. आता हे किचन वाटा, आता किचन वाटा पुसणं झाला का झालं माझं काम आवरून गेलं. गॅस वगैरे पुसायचा. तशी गॅसवर काही घाण नाही, कारण किती गेली तेव्हापासून गॅस पेटवायचं काम पडलं नाही. फक्त पुसायचं काम करायचं आपलं, एवढं काय त्याच्यामध्ये ताण नाही. कारण किती गेली तेव्हापासून गॅस बंदच आहे, तर घाण होण्याचं काही काम नाही. आता झाला क्लीन गॅस. माझं लग्न झालं तेव्हापासून असा गॅस कोणी पुसला नाही. आता बघा मी आज फर्स्ट टाइम गॅस एवढा भारी पुसला, स्वच्छ. हं कसा गॅस निघाला बघा. दिवाळीच्या लाडू करंज्या खाऊन मस्त गॅस पुसला. आमच्या दारातून हे बघा विमान जात आहे. बरं जाऊ द्या, आता झालं आता आवरून सगळं. बाबा आता क्लिअर झालं. बाबा हे पण आवरलं पूर्ण. बाबा टी व्ही बसलं राहिलं फक्त, झाडून झालं, चकाचक घर झालं. आता बायकोची स्वागताची तयारी करायची आहे मला. फुलं आणायला जायचं आहे. ती आली म्हणजे लक्ष्मी आली घरामध्ये. आता येवा इथं तांदूळ, लक्ष्मीपूजनचे तांदूळ आहे. माझी बायको पूजा करी होती, पूजा करून गेली. मस्त लक्ष्मीपूजनची पूजा मांडली होती इथे देवाऱ्यामध्ये. आता इथं तांदूळ आहेत. आता हे तांदूळ मी चिमण्याला टाकणार. बाहेर खूप चिमण्या येतात आमच्या इथे. लोकांना चिमण्या पाहायला नाहीत, आमच्या इथं कंटिन्यू चिमण्या असतात भरपूर. लक्ष्मीपूजन झालं, पाडवा झाला आणि माझी बायको माहेरी गेली. आता बायको जाऊन फक्त एकच दिवस झाला आहे, पण असं वाटतंय की चार महिने झाले. आता ही तांदूळ नेतो मी, हे चिमण्याला घालणार तांदूळ. आता पहा इथं पहा, आता एकदम क्लीन करून घेतलं पुसून. हे तांदूळ घेतले मी आता. आता हे चिमण्याला टाकणार मी.
बघा इथं चिमण्या येतात. आता घर एकदम चकाचकीत झालेलं आहे. अरे बा कसं घर केलं बघा, पूर्ण घर एकदम चकचकीत, एकदम चकचकीत. तसं दिवाळीला जाताना बायकोनच धुतलं होतं पूर्ण, मी फक्त आता स्वच्छ केलं म्हणजे पुसून घेतलं आहे. ही आवराआवरी केली आहे. ही माझ्या मुलीनेच मशीन पुसली होती जाताना. ही माझ्या मुलानं कपाट पुसलं होतं. ही भांडी पण तिने जाळून गेलेली आहे. तेव्हा कसं झालं सकाळी सकाळी घर बघा. आठ वाजले, आठ वाजता घर क्लिअर झालं आपलं. आता काही नाही, मस्त चहा. आता चहा येते का नाही तरी बंद करून बघणार आहे मी. लग्न झालं तेव्हापासून केला नाही कधी चहा, पण आज या वर्षी फर्स्ट वर्ष आहे. चला काहीतरी वेगळं करून बघू आपण. <clears throat> बायको गेल्यानंतर आपल्याकडनं काही होतं का नाही त्याच्यासाठी मी आज दी भाऊबीजीचा दुसरा दिवस आहे, सोळा तारीख, म्हणून मी आज मनावर घेतला आहे की आपण कुठंतरी कमी पडलो नाही पाहिजे. बायको गेली माहेरी, जाऊ द्या तिला, मनसोक्त राहू द्या. तिचे आपल्यापासून तिला काही त्रास नको आहे माहेरामध्ये. तिला आपली आठवण आलीच नाही पाहिजे की नवरा काही खाईल किंवा नाही खाणार. आपण आपलं मस्तपैकी जायचं, पावडे खायचे. नाही तर माझ्या काकाच्या इकडे जातो मी आता, मस्त जेवण बिवण करतो. इकडं बहिणीच्या इकडं पण जातो. संध्याकाळचं जेवण तिकडेच झालं होतं बहिणीच्या इकडं. आता सकाळचं जेवण काकाच्या इकडं जाईल. चला गुड बाय.